आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी 18 तास अभ्यासिकेचे आयोजन करण्यात येते. ही परंपरा 15 वर्षापासून सुरू असून महान चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्ताने दिनांक 5 रोजी सम्राट अशोक वाचनालय मंठा येथे विजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेमध्ये BK Kharat यांच्या हस्ते उद्घाटन करून आसाराम साबळे, कैलास लांडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अभ्यासिकेचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना बोलताना विजय शिरसाट म्हणाले की विद्यार्थ्यांनी 18 तास अभ्यासाचा पाढा आपल्या आयुष्यामध्ये गिरवावा आणि आपल्या आयुष्याचे सोने करून घ्यावे. अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी आपल्या डोळ्यासमोर आदर्श बाबासाहेबांचा असावा. यावेळी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष स्वप्नील गोडगे, विलास बनसोडे, धम्मानंद वाघमारे, भरत खंदारे, महेंद्र टेकाळे, जितेश वाघमारे, आकाश पंडित, विजय चव्हाण, सम्राट अवचार, संदेश प्रधान, गंगाराम गवळी, विजय वाघमारे, महादेव पाखरे यांची उपस्थिती होती. तर उत्कृष्ट संचालन शुभम आंभोरे यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.